अर्धा कप पाणी घेतलेला आहे आणि याला एक छान उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये चहा पावडर टाकणार आहोत. दोन चमचे चहा पावडर टाकलेली आहे, छोटे चमचे आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने चहा पावडर कमी जास्त करू शकता. वेलची जायफळची पूड टाकून घेतली आहे. माझ्याकडे वेलची जायफळची पूड ऑलरेडी होती. त्यानंतर आलं किसून टाकायचं आहे. मस्त एक उकळी आणायची आहे. चमच्याने मध्ये आधी तुम्ही स्टर करू शकता. बऱ्याच वेळा गुळाचा चहा फुटतो दूध टाकल्यानंतर, पण या पद्धतीने केला तर गुळाचा चहा अजिबात फुटत नाही आणि खूप मस्त चविष्ट लागतो. आता यामध्ये आपण टाकणार आहोत पूर्ण एक कप दूध. ज्या कपाने आपण पाणी मोजून घेतले त्याच कपाने दूध मोजायचं आहे. अर्धा कप पाणी आणि एक कप दूध असं हे प्रमाण मी घेतलेलं आहे. आता हा चहा आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. चमच्याने मध्ये आधे ढवळत राहायचंय, गॅस कमी जास्त करायचा, छान उकळी आणून द्यायची आणि पाच ते सात मिनिटं छान हा शिजवून द्यायचा. मस्त घट्ट चहा होतो हा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने जर चहा बनवायचा असेल तर थोडा वेळ काढावा लागतो, म्हणून कधीतरी वेळ काढून गुळाचा चहा नक्की करा. रोज करायचा असेल तर आपल्याला एवढा वेळ नसतो घट्ट होण्यासाठी, म्हणून रोज करायचं असेल तर फक्त गरम दूध, गरम पाणी आणि त्यामध्ये चहा पावडर मिक्स करून नंतर गूळ ॲड करू शकता, तोही चहा छान लागतो. पण वेळ संडे असेल किंवा सुट्टीचा दिवस असेल, वेळ काढून असा चहा नक्की बनवून पहा. अतिशय अप्रतिम असा चहा होतो, अगदी बाहेर मिळतो तसाच होतो. आता छान हा घट्ट झालेला आहे, छान उकळी आलेली आहे, त्याला वरती साय दिसत आहे, रंग सुद्धा बदलला आहे, तुम्ही पाहू शकता. आता एका कपासाठी दीड चमचा गूळ किसलेला घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, किसलेला गूळच घ्या, म्हणजे वरून गरम जेव्हा आपण चहा गाळून घेतो तेव्हा हा गूळ पूर्णपणे पटकन वितळतो. चहा आता आपण गाळून घेतो यामध्ये आणि गाळून घेतल्यानंतर फक्त एकदाच चमचा फिरवायचा. जास्त वेळ जर तुम्ही चमचा ढवळत बसले तर चहा फाटू शकतो. मस्त गरमागरम गुळाचा टेस्टी चहा तयार झालेला आहे. आता त्याबरोबर खाण्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी न्याहारी बनवणार आहोत, म्हणजेच नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ज्वारीची भाकर होती एक, ती मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. छान त्याचा बारीक चुरा केलेला आहे. आता पूर्ण एक वाटी बारीक करून घेतलेला गूळ किसून घेऊ शकता किंवा फोडून घेऊ शकता, तो टाकून घेतलाय आणि एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. साजूक तूप वापरलं तरीही चालेल. आणि हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या गुळाच्या ज्या खडे असतात किंवा गुठळ्या असतात त्या तशाच ठेवल्या तरी चालेल किंवा हाताने छान कुस्करून घ्यायच्या. आणि मस्त ज्वारीच्या भाकरीचा काला तयार झालेला आहे. इथे तुम्ही बाजरीच्या भाकरीचा काला वा करू शकता किंवा चपातीचा कालाही करू शकता. पूर्वीपासून सकाळी सकाळी ही न्याहारी बराच वेळा बनवली जायची, परंतु आता ही न्याहारी किंवा नाश्ता घरोघरी जास्त बनवला जात नाही. पण हा नाश्ता नक्की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा करायला हवा. लहान मुलांना सुद्धा याची सवय हवी. ताजी भाकर किंवा ताजी चपातीचा हा काला किंवा मलिदा म्हणतात तो तुम्ही करू शकता. मस्त गरमागरम गुळाच्या चहाबरोबर गुळाचा काला तयार आहे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि हेल्दी राहा.